नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं खूप एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला rakhi बनवायला शिकवणार आहे. ही rakhi थोडीशी ट्रिकी आहे, साध्या राख्यामध्ये नाही तुम्हाला ही मिळणार, कारण जसं आपण नथ बनवतो त्याच आकारामध्ये आपल्याला ही rakhi बनवायची. त्याची जी फुलं असतात तशा फुलांपासून आपल्याला ही rakhi बनवायची आहे. तर टेक्निकली बघायला गेलं तर थोडीशी अवघड आहे, पण तुम्ही जर शिकून घेतलात तर अशा फुलांपासून तुम्हाला खूप काही करता येईल. जसे की ज्वेलरी आहे, कानातले आहेत, आणखीन बरेच प्रकार ह्याच्यामध्ये तुम्हाला बनवता येतील. सेट्स आहेत गळ्यामधले. तर हे तुम्ही एकदा शिकून घेतलात तर तुम्हाला यापासून खूप काही बनवता येईल. तर यासाठी आपण अगदी साधं मटेरियल इथं घेतलंय, एक क्रिस्टल घेतलाय लाल रंगाचा, तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगाचा घ्या. 4 mm चे मोती घेतलेत आणि गोल्डन बीड्स घेतलेत 0 नंबरचे. तर इथे मी 0.3 नंबरची जी आपली गोल्डन वायर असते तिचा साधारण 1 फूट तुकडा कापून घेतलाय आणि त्याच्यामध्ये आधी एक मोती घालायचा, नंतर सीडबीड जो आहे छोटा गोल्डन तो घालायचा. गोल्डन मोत्यांमधनं वायर पास करायची आणि मोत्यांमधनं बाहेर काढायची. तर अशा प्रकारे आपल्याला ह्याचं फूल बनवून घ्यायचंय. तुम्ही हे फूल 5चं करा, 8चं करा, 9चं करा, कितीही तुमच्या मनावर आहे. फक्त असं फुलाचा आकार छानपैकी दिसला पाहिजे. 4चं वगैरे करू नका, ते मग फूल दिसत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सगळं लावून घ्यायचंय मोती. आधी एक मोती घालायचा, त्याच्यानंतर सीडबीड घालायचा, सीडबीड बाजूला करायचा आणि मोत्यामधनं ही वायर पास करायची. फक्त इथे एक लक्षात घ्या, अगदी पहिल्या मोत्याच्या शेजारी आपल्याला दुसरा मोती लावायचा आहे. सुरुवातीला हे जड जातं, पण हळूहळू सवय होते आणि छानपैकी आपलं हे फूल तयार झालंय. फूल तयार झाल्यानंतर आपल्याला या बाजूची डावीकडची वायर उजव्या बाजूच्या मोत्यांमध्ये आणि उजवी बाजूची वायर डाव्याकडच्या मोत्यामध्ये घालून आपण फिरवून घ्यायचे 2 पीळ, म्हणजे आपलं फूल जे आहे तिथे सिक्युअर होतं आणि त्यामध्ये क्रिस्टल घालायचा. तर या ठिकाणी तुम्ही ग्रीन क्रिस्टल सुद्धा घालू शकता. क्रिस्टल आतमध्ये घातल्यानंतर आपल्याला 2 मोती घेऊन त्याला वेढे द्यायचे आहेत, म्हणजे राऊंड मारायचे आहेत. हे बघा, मोती आपल्याला जो क्रिस्टल आहे तो आतमध्ये फिक्स केला की पूर्ण मागून टर्न करायचे आणि मग प्रत्येक 2 मोती घ्यायचे आणि राऊंड मारायचे. असे आपल्याला 2 वेळा ही प्रोसेस करायची आहे. हे बघा, म्हणजे ते कुठेही फुल हलत नाही आपलं आणि घट्ट बसतं, कितीही खेचलं तरी ते निसटून बाहेर येत नाही. अशा प्रकारे आपल्याला 2 राऊंड मारून घ्यायचे आहेत, म्हणजे सिक्युअरली आपलं हे फुल घट्ट बसतं.
आहेत इथे तुम्ही मी ते 4 mm चे 3 mm चे मोती किंवा आपण ओव्हल आकाराचे मोती सुद्धा घेऊ शकता. ओव्हल आकाराचे मोती घेतले तर इथे प्राजक्ताचं फुल तुमचं तयार होईल. हे बघा, फुल आपलं तयार झालंय. आता त्या ठिकाणी आतमध्ये तुम्हाला इथं दिसत असेल किंवा माहिती नाही, त्याला जाळी जाळी दिसतात. ती जाळी जाळी दिसू नये वायरची, म्हणून इथे जे सीडबीड ज्या आपल्याकडे गोल्डन रंगाचे आहेत तर त्या आपण यामध्ये घालून घ्यायच्या. ह्या अंदाजे आहेत, ह्याच्यामध्ये कुठलाही माप नाहीये. तिथे जेवढा बसतील तेवढा सर्कलमध्ये तेवढ्या आपण घालून घ्यायच्या. गोल्डनच्या ऐवजी इथं तुम्ही लाल रंगाच्या, हिरव्या रंगाच्या अशा सीडबीड घालू शकता, त्या पण खूप उठून दिसतात. हे बघा, आतमध्ये जे सर्कल आहे क्रिस्टलच्या बाजूला, तर तिथे आपल्याला हे लावून घ्यायचंय. लावून घेतल्यानंतर तिथे एक पीळ द्यायचा. पीळ दिल्यानंतर 2 ते 3 ठिकाणी आपल्याला गोल्डन बीड मधनं वायर पास करायची बाहेर मागच्या बाजूला, म्हणजे हे जे गोल्डन बीडचं सर्कल आहे ते आपलं सिक्युअर होईल. पकडणे यूज करा किंवा हाताने करा, पकडणे जास्त सोयीस्कर जातं, कारण पकडची जी ग्रीप असते ती घट्ट बसते. हे बघा, मागच्या बाजूने मी ओढून घेतली. राहिलेली वायर कट करू नका, आपल्याला rakhi बनवायची त्याच्यामुळे ही वायर आपल्याला लागणार आहे त्या ठिकाणी. आणि कुठेच मागच्या बाजूला ती वायर टोचणार नाही ह्याची काळजी घ्या. पूर्णपणे ती वायर ओढून घेत चला. मी दाखवलेल्या राख्यांपैकी कुठकुठल्या राख्या तुम्ही बनवल्यात बरं, मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही यापैकी कुठल्याही राख्या ट्राय केल्या असतील तर मला फोटो पाठवा, पर्सनलला पाठवा, मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देत असते, त्याच्यामध्ये पाठवून द्या. तुम्हाला आवड असेल तर अजून आपण नवनवीन राख्यांचे व्हिडिओ करून पाठवत जाऊ. आणि इथे आता आपण हे जे फूल तयार झालंय त्याला आपण दोरा लावून घ्यायचा आहे. दोरा लावताना शक्यतो जाड दोरा घ्या. इथे मी कॉटनचा 4 पदरी दोरा घेतलाय. आता या 4 पदरी दोऱ्याला आपण 0.3 mm चा वायरचा एक तुकडा तोडलाय आणि त्याचा यू आकार करून घेतलाय. यू आकार करून घेतल्यानंतर त्याची एक प्रकारे सुई तयार होते आणि त्याच्यामधनं आपल्याला हवे ते बीड्स आपण त्याच्यामध्ये इन्सर्ट करू शकतो. rakhi बनवताना सेंटरला जो सेंटर पीस आहे तो, त्याच्यानंतर मोठ्यांपासून छोट्यापर्यंत अशी उतरत्या भाजणीने आपल्याला हे मोती किंवा क्रिस्टल घालायचे असतात. तुमच्या मनाने कसंही घाला, फक्त ब्राईट रंगाचे घाला, कारण आपण इथे हे सगळं घेतोय, हे मोती क्रिस्टल हे सगळे लाल आणि मोती रंगाचे आहेत, त्यामुळे शेजारचं सुद्धा जे काही मोती आणि क्रिस्टल आहेत ते एकदम ब्राईट रंगाचे घ्या, जेणेकरून आपली rakhi उठून दिसेल. आणि rakhi हा म्हणजे एकदम छानपैकी उठून दिसणारच असा दागिना आहे. त्यामध्ये पेस्टल कलर शक्यतो असत नाहीत. तर हे बघा, आपला अशा प्रकारे मोती, क्रिस्टल आणि शेवटी अगदी गोल्डन मणी घालून हे तयार झालंय. शेवटी आपण गाठ मारून घेतली. गाठ मारताना तिथे छोटीशी काठी यूज करा किंवा कुठलाही एखादी पिन यूज करा, म्हणजे मस्तपैकी आपली ही गाठ तयार होईल. सेम राईटला तसंच लेफ्टलाही करा आणि आपली ही rakhi तयार झाली आहे. आणि ही rakhi बाजारात द्यायला गेला तर तुम्हाला 150च्या खाली तर नक्कीच नाही जाणार. तुम्ही ऑनलाईन चेक करा, ऑनलाईन खूप महाग आहेत राख्या. आणि आपल्याकडे आपण हे मोती सुद्धा ट्रिपलायर्स यूज केलेले आहेत, ज्याची शाईन तुम्ही बघू शकता. शाईन खूप छान आहे आणि बरेच दिवस शाईन टिकते सुद्धा. तर अशा प्रकारे ही आपली rakhi तयार झाली आहे. तुम्हाला आवडत असेल तर शेवटी गोंडा वगैरे सुद्धा लावू शकता. मी आता इथपर्यंतच ठेवली आहे आणि अशी rakhi तुम्ही बनवून बघा. आवडले असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी, पावसा पाण्याचे दिवस आहेत. आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला यासाठी.